Hingoli जिल्ह्यात 8 दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीत पूरपरिस्थिती निर्माण होऊन अनेक गावचा संपर्क तुटला होता. तर अशाच पुराचा फटका Hingoli शहरातील अनेक भागांत पुराचे पाणी नागरिकांच्या घरामध्ये शिरले होते. त्यामुळे नागरिकांच्या घरातील संसार उपयोगी साहित्य वाहून गेले. याच अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे नुकसान झाले असून या पुराचा सर्वाधिक फटका Hingoli शहरातील जमजम कॉलनी, खाजा कॉलनी, बावनखोली यांसह इतर भागातील घरांना बसला असून काही दिवसांपूर्वी हिंगोलीचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी Hingoli जिल्हा दौरा करून पूरपरिस्थितीचा आढावा घेऊन नुकसानग्रस्तांना तात्काळ मदत करावी असे आवाहन प्रशासनास केले असले तरी पूरग्रस्तांना प्रशासनाकडून कुठलीही मदत मिळाली नसल्याने काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी एक हात मदतीचा म्हणून Hingoli शहरातील पूरग्रस्तांना अन्नधान्य, जीवनावश्यक उपयोगी किटचे वाटप केले आहे.
सांगितलं या भागाला काही अन्नधान्य पोहोचलं का नाही पोहोचलं. जेव्हा सर्वांनी सांगितलं, शेख नईमभाई, नुवानभाई, आमचे आबेद अली, सादभाई, रहमानभाई या सर्वांनी या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी अजून धान्य पोहोचलं नाही. मग त्यानंतर मी या ठिकाणी गावाकडून शेतातला आपला माल बोलून या ठिकाणी वाटप करण्याचं आम्ही काम केलं. याच्या Khaja colony, Zamzam colony, Azam colony या सगळ्या जे या पाच सात ज्या कॉलनी आहेत या 5-7 कॉलनीमध्ये एकही घर शिल्लक राहणार नाही. शासनानं मदत नाही दिली तर काय हरकत नाही. आम्ही निश्चितपणे ज्याप्रमाणे मी 2006ला शासनाची मदत केली होती, या शासन करत नसेल तर मी घरून करण्यास
या किटमध्ये कोणत्या कोणत्या वस्तू आणि किती प्रमाणात आणि किती दिवस यांना अन्नधान्य पुरेल असं साठा आहे?
या जवळजवळ सर्व धान्य मिळून आम्ही 6-7 किलोचे या ठिकाणी किती या ठिकाणी वाटप.
सांगणार.
पालकमंत्र्यांनी या बाबतीत चौकशी करायला पाहिजे. जर अधिकारी ऐकत नसतील तर त्यांना तंबी देऊन ताबडतोब यांना पुरवठा केला पाहिजे.
NTV news Marathi, Hingoli.